खासदार रक्षा खडसे रावेर लोकसभेच्या भारतीय जनता पार्टीच्या त्या उमेदवार. त्यांच्या प्रचार यंत्रणेबाबत जर बघितलं तर आजपर्यंतच्या स्थितीत खानदेशच्या सर्व उमेदवारांमध्ये प्रचारात नियोजनबद्ध आघाडी त्यांनी घेतलेली असल्याचा आमचा E B M न्यूजचा रिपोर्ट आहे. याच त्यांच्या निवडणूक प्रचारातील काही बाबींवर प्रकाश झोत टाकणारी त्यांची छोटी कार मुलाखत खास देत आहोत आमच्या E B M प्रेक्षकांसाठी. मध्ये मी ऋषाली. आपण आता सध्या बघतोय, सध्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि या निवडणूक प्रचाराच्या धामधूममध्येच आपण आज आलो आहोत रक्षाताई खडसे यांना त्यांच्या दिनचर्या व निवडणूक प्रचाराबाबतची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊ जाणून घेण्यासाठी. तर भेटूया प्रत्यक्षात रक्षाताई खडसेंना. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, सध्या निवडणूक प्रचाराची धामधूम सुरू आहे आणि आपण रावेर मतदान संघा संघातनं भाजपाच्या उमेदवार म्हणून आहात आणि प्रचार आपण प्रचार करत आहात, तर प्रचारादरम्यानचा आपला अनुभव कसा आहे?
अ, मी मागच्या पंधरा दिवसापासून माझ्या प्रचाराची सुरुवात झालेली आहे आणि सकाळपासनं आम्ही सहा वाजेपासनं घरातनं निघतो तर रात्री बारा साडेबारापर्यंत आम्ही प्रचार करत असतो. आणि पण ह्या प्रचारा ह्या वेळेस मी जे प्रामुख्याने जे मोठे मोठे गावं आहे तिथे जाण्याचा प्रयत्न करते आणि एक रॅली टाईप करून कार्यकर्त्यांशी संवाद साधून, तिथल्या मतदारांशी संवाद साधून की पाच वर्षामध्ये मी कामं केलेले किंवा केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहे, या माध्यमातून आम्ही लोकांना आवाहन करतोय की आपण भारतीय जनता पार्टीला आणि मला मतदान करावा. आणि त्याचबरोबरीने आम्ही हे पण लोकांना सांगतो की ह्यावेळेस मतदानचा हक्क जो आहे तो प्रत्येकाने निभावलाच पाहिजे, कारण की मतदान करणं हे फार महत्त्वाचं आहे. ती एक आपल्या सगळ्यांची एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे, म्हणून प्रत्येकाने मतदान केलंच पाहिजे. याच्यासाठी आम्ही लोकांना आग्रह धरतो आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी लोकांनाही पटत आहे की बाबा की पाच वर्षातनं एक वेळा निवडणूक येते ही, आणि ही स्थानिक पातळीवरची निवडणूक नसून राष्ट्र पातळीवरची निवडणूक आहे, म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी बनते की मतदानाच्या माध्यमातून कुठेतरी आपण देशाच्या विकासामध्ये आपलं योगदान दिलं पाहिजे. या अनुषंगाने मी प्रत्येक गावामध्ये सगळ्या लोकांना आवाहन करते आणि खूप चांगला रिस्पॉन्स मला प्रत्येक गावातनं मिळतोय. लोक आता सांगताय की ताई तुम्ही पाच वर्ष आमच्याशी संपर्क ठेवला किंवा कामं आमच्यापर्यंत पोहोचवले तर तुम्ही बिनफिकर राहा. पण हे जरी ते सांगत असले तरी आम्ही आमचं कर्तव्य समजून प्रत्येक मतदाराची भेट त्यांच्या त्यांच्या गावामध्ये जाऊन घेतोय.
म्हणजे सकाळी सहापासून तर चक्क बारापर्यंत तुमचा जी शेड्यूल आहे ते बिझी आहे आणि तुम्ही प्रचार करतायत, लोकांशी जनतेशी एकरूप होऊन तुम्ही प्रचार करून त्यांना मतदानाचे महत्त्व त्यांना सांगताय. तर तर मग ताई, गेल्या पाच वर्षाआधी सुद्धा तुम्ही खासदार म्हणून निव- अ, प्रचार करत होतात आणि बहुधा तेव्हा तुम्ही न- नवख्या होतात. तर अ, तेव्हाच्या निवडणूक प्रचारात आणि आताच्या निवडणूक प्रचारात काही तथा तफावत तुम्हाला जाणवते का?
नक्कीच खूप मोठी तफावत आहे, कारण की मागच्या वेळेस मी एक नवीन उमेदवार होती, नवीन चेहरा होता आणि जेव्हा मी काम करायची जिल्हा परिषदला किंवा ग्रामपंचायतला मी काम केलं ते ठराविक तालुक्यापुरता मी केलेलं होतं किंवा Jalgaon जिल्ह्यापुरतं केलेलं होतं. मलकापूर नांदुरा हा नवीन मतदारसंघ माझ्यासाठी होता आणि त्यावेळेस लोकांना एवढं माहीत नव्हतं. फक्त एक माझी ओळख नाथाभाऊंची सून म्हणून होती की नाथाभाऊंची सून आहे आणि त्या निवडणुकीला उभ्या आहे. पण प्रत्यक्षामध्ये बऱ्याचशा लोकांनी मला बघितलेलं नव्हतं. तर त्यावेळेस मला खूप जास्त मेहनत घ्यावी लागली होती. जवळपास आम्ही दीड महिन्यापासून आधी फिरलो आणि त्यावेळेस मला आठवतं की जवळपास आम्ही साडेपाचशे ते सहाशे गावं आम्ही त्यावेळेस कव्हर केले होते. पण ह्यावेळेसचा फरक असा आहे की ह्यावेळेस आता सगळ्या लोकांना मी नोंद आहे की रक्षा खडसे कोण आहे. नक्कीच नाथाभाऊंची ओळख माझ्या मागे आहेच, पण तरीसुद्धा इंडिव्हिज्युअली ओळख माझी आता ह्या पाच वर्षामध्ये कामांच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे. कोणत्याही खेड्यामध्ये गेल्यानंतर कोणत्याही बाईला मुलाला विचारल्यानंतर ते सहजपणे सांगतो की आम्ही ताईला ओळखतो. म्हणून तो एक फरक आहे. आणि सातत्याने संपर्क राहिल्यामुळे लोक खूप सपोर्ट करताय की बाबा जे छोटे छोटे गाव आहे तिथे लोक म्हणतात की ताई तुम्ही इथे नाही आलं तरी चालेल, आम्ही सांभाळून घेऊ. हा फरक मागच्या इलेक्शनचा आणि ह्या इलेक्शनमध्ये आहे, म्हणजे पर्टिक्युलर एक उमेदवार म्हणून. आणि नक्कीच सरकारच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर तेव्हाही मोदी साहेबांचं आणि आदरणीय नाथाभाऊंचं क्रेज लोकांना होतं आणि ते आत्ताही आहे.
म्हणजे अ, पाच वर्षाआधी तुम्ही फक्त लोकांना नाथाभाऊची सून म्हणून तुमची ओळख होती, पण आता तुम्ही अ, तुमची स्वतःची एक नवीन ओळख निर्माण केलेली आहे. तर मग ताई, तुम्ही अजून कोणते बदल केलेले आहेत यावर्षी? अ, पाच वर्ष आधीच्या निवडणुकीपेक्षा यावर्षी कोणते अजून बदल केलेले आहेत?
यावर्षी बदल म्हणजे सोशल मीडियावर आम्ही जास्त फोकस करतोय. जे पहिले मतदार आहे, जवळपास माझ्या मतदारसंघामध्ये सव्वा दोन लाख जे आहे जे नवे मतदार आहे, ज्यांचं वय अठरा ते पंचवीसच्या दरम्यानमध्ये आहे, तर ह्या लोकांना आम्ही आवाहन करतो की तुम्ही मतदान करा.
हां.
तर यांना आम्ही एक लेटर पाठवून आम्ही पोस्टाने त्यांना एक इंडिव्हिज्युअली मेसेज देतो दे, देण्याचा प्रयत्न करतोय की ही निवडणूक आणि तुमचं पहिलं मतदान हे किती महत्त्वाचं आहे. आणि जी आत्ताची युवा पिढी आहे ती पण खूप पॉझिटिव्ह आहे, खूप सपोर्ट करते. तर तो एक फरक आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी आता आम्ही फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, डिजिटल व्हॅन्स असतील, फोन टेलिफोन कॉल्स असतील, तर असे वेगळे वेगळे प्रयोग आम्ही सगळे करून बघतोय. तर तो एक फरक आहे.
अ, तुम्ही ताई सोशल मीडियाचा उल्लेख केला. तसं बघितलं तर सोशल मीडिया हा अतिशय फास्ट असतो, पण सोशल मीडियापेक्षाही सध्या तुमचा प्रचार फास्ट चालू आहे. म्हणजे तुम्ही जर आता बघितलं तर तुम्ही मुक्ताईनगरमध्ये, पण लगेच पुढल्या क्षणी तुम्ही नांदुऱ्यामध्ये आढळतात. तर मग तुम्हाला इतका फास्टली प्रचार करण्याचं जी तुमची एनर्जी आहे, त्या एनर्जीचं रहस्य काय?
ॲक्च्युली ते क्रेडिट माझ्या ड्रायव्हरलाही दिलं पाहिजे की तो आम्हाला वेळेवर सगळ्या ठिकाणी पोहोचवतो, गाडीवर व्यवस्थित कंट्रोल ठेवून. पण एक आहे, एक निवडणूक आले की तो उत्साह उमेदवारामध्ये आणि सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये, सगळ्या घरच्या लोकांमध्ये ॲटोमॅटिक येत असतो, त्याच्यात काही शंका नाही. कारण की शेवटी आपल्याला एक टार्गेट असतं की बाबा आपल्याला ते अचीव करायचं आहे, तिथपर्यंत पोहोचायचं आहे. आज जरी परिस्थिती चांगली जरी असली पण एक इच्छा असते की नाही की शेवटी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक मतदाराला वाटत असतं की उमेदवार एक वेळ येऊन आम्हाला भेटला पाहिजे आणि त्या हिशोबाने आम्ही शेड्यूल करतो.
बरोबर.
सकाळी एक वेळा लवकर तयारी करून देवाचं दर्शन वगैरे घेऊन थोडंफार खाल्लं नाही खाल्लं किंवा गाडीत थोडंफार सामान घेऊन आम्ही निघतो आणि एक तो उत्साह असतो, त्याच्यामुळे ह्या गोष्टी एवढ्या खूप मॅटर करत नाही.
अगदी उत्साहात ताई प्रचार करत आहात तुम्ही, तर मग तुम्ही हा जो प्रचार इतक्या उत्साहात करताय तर त्या मागे तुम्हाला मोटिवेशन असलेलं मोटिवेट मोटिवेट करणारं कारण कोणतं आहे?
बघा, एवढ्या वर्षापासून आदरणीय नाथाभाऊंनी जे काम केलेलं आहे किंवा ज्यां त्यांनी जी शिकवण मला दिलेली आहे की लोकांशी संपर्क आणि नेहमी सातत्याने त्यांचंही बोलणं माझ्याशी होत असतं. आता ते मुंबईला जरी होते तरी ते रोज माझ्याशी फोनवर चर्चा करायचे की तू इथे गेली का, तिथे गेली का. आणि एक पॉझिटिव्ह वातावरण जेव्हा लोकांकडनं तुम्हाला रिस्पॉन्स यायला सुरू होतं किंवा घरचे लोक तुम्हाला सगळे सपोर्ट करतात, यावेळेस ते ॲटोमॅटिक आपल्यामध्ये ती पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि स्वतःचा आपला जो कॉन्फिडन्स असतो, जे काही मी पाच वर्षात कामं केलेले आहे त्याचा मला स्वतःला मी ओव्हर कॉन्फिडन्स नाही म्हणणार, पण एक आहे भरोसा की नक्कीच मी जे जनतेमध्ये जाऊन काम केलेलं आहे तर जनता मला साथ देईलच, प्रतिसाद देईलच. तर तो एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते आणि त्या उत्साहाने आपण काम करतो.
म्हणजे एकंदरीत जर म्हणायचं झालं तर तुमचं खरं मोटिवेशन हे तुमची फॅमिली आणि स्पेशली आदरणीय नाथा भाऊ आहेत. तर प्रचाराच्या सुरुवातीला नाथा भाऊ इथे नव्हते आणि त्याची खंत तुम्हाला होती, पण मग आता आज नाथा भाऊ इथे आलेले आहेत तर तुम्हाला त्यांना भेटून तुमचा म्हणजे तुमच्या फिलिंग्स काय आहेत?
नक्कीच आज त्यांना भेटून मला खूप समाधान वाटलं, कारण की माझं अर्ध टेन्शन आता कमी झालं. कारण की ते दहा दिवसापासून इथे नव्हते तर मलाही ती भीती होती की बाबा कसं होईल कसं नाही. कारण शेवटी कितीही म्हटलं तरी मला ह्या सगळ्या गोष्टी, कारण की दोन हजार चौदाला मला ह्या बाकीच्या रचना लावांमध्ये म्हणजे मी कधी त्याच्यात पडलेली नव्हती. डायरेक्टली मला फक्त प्रचार करायचं होतं, रोज गावागावांना भेटी द्यायचं होतं. पण बाकी ज्या काही मॅनेजमेंटच्या गोष्टी आहे की समाजावाईज किंवा गावांवाईज किंवा पक्षवाईज कोणाशी बोललं पाहिजे, की वोटर्स आहे, तुमच्या इतर कार्यकर्त्यांच्या कशा रचना लावायच्या, ह्या संदर्भात एवढी माहिती मला नव्हती. पण ह्यावेळेस ह्या दहा दिवसांमध्ये सगळ्या गोष्टी माझ्या अंगावर आल्यामुळे ते मला करा म्हणजे नक्कीच मी ते करायला शिकली सुद्धा.
हम्म.
बऱ्याचशा गोष्टी मला नवीन शिकायला मिळाल्या की बाबा की असं ह्या सगळ्या फील्डमधनं आपल्याला जा जावं लागतं आणि ह्या ह्या सगळ्या रचना लावाव्या लागतात. पण आज नाथाभाऊ आल्यामुळे ते नक्कीच अर्धं काम माझं कमी झालेलं आहे, कारण की शेवटी नाथाभाऊंना मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि आज माझ्या शब्दापेक्षा नक्कीच नाथाभाऊच्या शब्दाला खूप वजन आहे. मी बोलल्यापेक्षा जर नाथाभाऊ बोलले तर नक्कीच लोकांमध्ये ती एक वेगळी एनर्जी येते आणि लोक लगेच कामाला लागतात, कारण की शेवटी ते नेते आहे आमचे, त्याच्यामुळे तो एक फरक पडतो. मी सांगितल्यानंतरही लोक काम करतात, ते कुठेही नाही शंका. पण आज भाऊ जेव्हा आपले नेते येतात आणि ते आपल्यासोबत काम करायला लागतात तर एक पॉझिटिव्ह एनर्जी सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये येते आणि अजून स्पीड स्पीड म्हणजे स्पीडने काम होतं. आणि बऱ्याचशा रचना आता नाथाभाऊ आजपासून सुरू करतील. बऱ्याचशा लोकांची अपेक्षा असते की नाथाभाऊ आमच्याशी बोलले पाहिजे, आमच्या तिथे येऊन सभा घेतली पाहिजे, कारण की शेवटी ते एक वेगळं नेतृत्व आहे, त्याच्यामुळे काही शंकाच नाही. आणि आज मला म्हणजे मी बऱ्यापैकी आज फ्री झालेली आहे ह्या सगळ्या गोष्टी.
म्हणजेच एक पॉझिटिव्हिटी ठेवून तुम्ही तुमचा इतका प्रचाराचा हा इतका खडतर प्रवास अगदी सहजतेने पूर्ण करता. पण ताई, हा प्रवास करताना, प्रचार करताना तुम्हाला अनेक बरे वा बरे वाईट, चांगले वाईट प्रसंगही तुमच्यासोबत घडले असतील, अनुभव तुम्हाला आले असतील, तर ते अनुभव तुम्ही सांगाल?
बघा, नक्कीच जर कोणतंही कार्य करत असताना तुम्हाला चांगले वाईट अनुभव येतातच, पण माणसाने जे काही चांगले अनुभव आहे ते सोबत घेऊन पुढे चालावं. वाईट गोष्टी ज्या काही घडल्या त्याच्यातनं काय शिकायसारखं आहे ते शिकावे आणि दुरुस्ती करून पुढे चालावं, कारण की शेवटी त्याला पर्याय नाही आहे. आणि काही जास्त आपण ह्या वेळेस म्हणजे ह्या सिच्युएशनमध्ये काही लोकांशी जास्त बोलून काही फायदाही नसतो, म्हणून नक्कीच थोडाफार कामावर परिणाम होतो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, पण ज्या चांगल्या आहेत त्या गोष्टी घेऊन चालावं मला असं वाटतं.
चांगलं ते सोबत घेऊन चालावं आणि वाईट ते सोडून द्यावं. तर नाथाभाऊ आल्यामुळे तुमची जी एनर्जी होती ती आता चौपट झालेली आहे नक्कीच, आणि त्यामुळे तुमचा विजय हा नक्कीच आहे. तर मग तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. निवडणुकीची धामधूम, कामं, डावपेच, प्रचाराचा अगदी धडाका सुरू झालेला आणि आणि अशा या प्रचार माहोलमध्येही या मुलाखतीतून खासदार रक्षा खडसे जाणवल्यात त्या शांत, संयमी आणि तेवढ्याच अगदी कॉन्फिडंट.